असंच आहे नेहमीचं. मला वाटलंच असं होणार म्हणून. कुठं जायचं म्हटलं का यायचं असंच राहते, जाऊच देत नाही. आता एकटे पोरगे गेले असतं ना तर काहीच म्हटलं नसतं. हा, यावाले माझ्या सासून काहीच नसतं म्हटलं. हा, मी सोबत दिसली का बस झालं, त्याच्या दाढच दिसते सगळं काही. दाढ दिसाले मी चांगलीच दिसत नाही त्याले बाहेर जाताना. आईले कशा आहे तर काय माहित का, मी दिसल्याबरोबर झाले मोठे मोठे डोळे. हो ना तर काय.
राणी, अय राणी, चाल बरं, चाल चाल जाऊ, चाल, मी समजावलं त्याला. ये ये बा राणी.
नाही जात मी आता, नाहीच जात आता मी. जायच्या वेळेस नुसती कटकट कटकट लावली, आता कायले जाऊ? मी नाही जात आता, मी जातच नाही.
ये बरं लवकर ये, मी उभा आहो इकडे बाहेर, ये लवकर राणी ये.
बोंबलू दे बोंबलते तर, मी नाही जाणार आता. आणि कधी म्हणणारही नाही यायले चाल बा म्हणून बाहेर.
वाटलंच मला आता ही रागात असन बा म्हणून, वाटलंच मला. बायचं ना असं उलट आहे, थोडंसं बोललं का बस दिमागच मोठा येते यायले. काय झालं आता राणी? आता चाल ना, आता जाय म्हणून राहिले आई बाबा दोघे जण, आता तुले काय झालं? चाल, मी सांगितलं त्याला समजून, चाल बरं, चाल चाल, मग वेळ होते मग, ये, लवकर चाल चाल बरं.
जा आता तुम्हीच, मी नाही येत, मी नाही येत आता. तुम्हाला म्हणलं होतं ना मी पहिलेच, मी तुमच्यासोबत जाताना दिसली का आई बस झालं, आईचं कामच झालं. त्यावाले कशा नाही कशा करून ना म्हणतेच त्या. हा, जाऊ द्या, राहू द्या आता, मी करतो स्वयंपाकच करत राहतो मी आता तुमचावाला सगळ्याचा. मी नाही जात कुठंच बाहेर आता, मला नेऊही नको आणि मी येतही नाही आता. म्हातारीच झाली मी आता, राहू द्या, मी नाही येत आता, कुठंच येत नाही. घरातल्या घरातच राहतो आता मी, कुठंच जाणार नाही आता, कधीच जाणार नाही मी. तरी तर बरं झालं का नवऱ्यासोबतच चालली. हा, नवऱ्यासोबत चालले, दुसऱ्यासोबत चालली होती का मी? हा, एवढे डोळे घालून पाहते तुमची माय.
झालं असं ना आता, सास सासरे होते, थोडंसंही म्हटलं नाही पाहिजे का तुले राणी? आता म्हटलं तर म्हटलं, आता सांगितलं मी त्याला समजावून, खरं सांगितलं मी, म्हटलं नवीन वर्षाचं तिला नेलं नाही कुठं तर नेऊन राहिलो म्हटलं बाहेर. हा, सांगितलं खरं तर जा म्हणते ना आता, चाल चाल बरं लवकर चाल आता, तू नको लावू बन बन बन, चाल बरं, पहिले डोकं खराब झालं माझ्यावर त्याला समजावून सांगता सांगता.
एवढं काय समजावून सांगत आहे? आपण काय लहान आहे का कुठे कुठे चाललं जाणार आहे? हा? जा गेलोय तरी वापस येणारच आहे ना घरी. कुठे जाणार आहे मी? नवऱ्यासोबतच चालली होती ना, तुमच्या आईले काय एवढं होतं? हा? हो नाही तर काय, राहू द्या आता, मी येतच नाही. बसले त्याले सांगत तुम्ही बी सांगाले. सरे सांगता नाही आलं का तुम्हाला आम्हाला बाहेर जायचं आहे, झालं. हा, एवढं काय बोलायला लागते? इथं जाणं मी तिथं जाणं आणि याच्या जवळ त्याच्या जवळ आणि मित्रासोबत खरं खरं सांगायला पाहिजे होतं ना तुम्ही.
चाल ना आता, चाल ना बा, चाल ना तू राणी, काहून माय डोकं खराब करतो? चाल ना बा, चाल लवकर, तुला जायचं होतं ना?
हो, जायचं होतं ना मला, पण हे असं नाही जायचं होतं किटकिट किटकिट मागं लागून. राहू द्या आता, मी येतच नाही, मला म्हणायचंही नाही. मी लागतो स्वयंपाकाला, जाऊ द्या तिकडे स्वयंपाक करायचा, जा तिकडे जा.
आईसोबत भिन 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 लावून पहिलेच माझं डोकं खराब आहे राणी. हा, तू आता आगाऊ नको करू, तू चुपचाप चाल म्हणून राहिलो मी. हा चाल, नाही तर मी पाय मग, हा माय इतका वाईट नाही मग, तू चालतं का नाही?
मला म्हटलं नाही येत म्हणून, नाही यायचं आहे मले. आणि येऊ नाही काही, माया आता मन नाही लागणार आहे, मी नाही येत आता, राहू द्या.
चाल ना राणे, चाल ना. काहून माय डोकं दुखवतो राणे? चाल ना, चाल ना, आता झालं ना सगळं बरोबर. चाल ना बिचारे, चाल ना. तू तर समजून घेत जा बिचारे मले, तू तर समजून घेत जा ना, बायको आहे ना तू, तू समजून घेत जा ना आता.
मले याचं नाही, तुम्हाला एका शब्दात सांगू राहिली न मी, मला सागरजी याचं नाही आता. हा. माई येऊ नाही, काही मन नाही लागणार आहे तिथं. हा. किती विचार केला होता तिथं जाऊन मस्त बसायचं, जेवण करायचं, हा, तुमच्यासोबत चांगलं मला बोलायचं होतं. काहीच राहिलं नाही आता. इथून जाऊन काय राहणार आहे मन मायवालं? राहू द्या, मी येतच नाही आता. तुम्ही जा तिकडं, मी येत नाही.
बस तिकडं, नाही येत तर नको येऊ, जा. सारा जाण्याचं सारा सत्यानाश करून टाकला. लवकर आलो मी तिथून कॉलेजमधून जासाठी. तिची काही गलती नाही म्हणा राणीची. राणीले काय म्हणता येते? राणीची काही गलती नाही, सारी गलती आईचीच आहे. हा, मीच तिला समजावून नाही सांगितलं, माहीच गलती आहे, मीच. जाऊ दे आता.
स्वयंपाक नाही करा लागला पाहिजे म्हणून एवढं हे केलं माझ्या सासून. कुठं चालले ना कायले चालला ना असं ना तसं आणि लाई लाई पार्ट्या तुमच्या. एवढे टोमणे मारत असते का? पहिले तर नाही करत होता म्हणते तू पार्ट्या, आता कसं काय पार्ट्या करत आहे? मी शिकवतो का आता यायले? हा, प्याचं खायचं मी शिकून राहिली. हा, टोमणे मारून राहिली मले. हा, पहिले तर नाही जात होता म्हणते पार्ट्या करायले म्हणते, प्याले म्हणते. आता लगेच लग्न झाल्याबरोबर प्या नाही सुचलं म्हणते तुले, पार्ट्या सुचते म्हणते. आता मी म्हणलं का त्याले प्या बा म्हणून? हा, माझ्यानक पिऊन राहिले ते. सारा मायावरच दोष, मायावरच दोष दिला सगळ्याच्या सगळा.
राणे, आखरी वेळेस विचारून राहिलो मी, चालता का? ए राणे!
नाही येतो मी, नाही येत.
त्या बहीणचा डोक्याला ताप झाला आता मायवाला. काय करावं? चल, मीच चालला जातो कुणीकडे. एकटं बसतो शांत. माय ना असं भिन भिन झालं सारं.
बापरे, पाय एवढा दुखून राहिला रे बापा, हा टोंगया, कायच कराव न कायच नाही का बापा. तर कामही होत नाही रे बापा दिवसांदिवस. आ काम आले, काय करावं का बाई? थोडंसं हातभार लावाले ते रोशनी होती आता. हा, तर ते आता 3.5, 3, 3.5 महिने झाले असं आता त्या पोरीले. आता यावं नाही का गड्या? हा, आता गावात बा हाय म्हणून बरं आहे, बोलता येत नाही, नाही तर तिची माय मोठी हे आहे. आणि काय करावं बाई खरंच. आ दुसरी असती तर पटकन मग गेलो असतो आणि घेऊन आलो असतो बाई. गावातली पोरगी मागतली बाप्पा आणि सारं हे करून ठेवलं. आता म्हणता येत नाही न काही नाही, काय करा? एवढा टोंगया दुखून राहिला का नाही? अरे देवा, आता उद्या नाही काही करतो बापा, दवाखान्यात जातो पहिले. सहनच होऊन नाही राहिले या टोंगयाचं दुखणं बापा. चल बापा, पाणी तरी पेतो, लय वेळची ताण लागली. आ एवढ्या वेळची ताण लागली, पण उठून पाणी पिऊशा नाही लागून राहिलं. या पायातनच मोठं त्रास देऊन राहिला बाई हा पाय. नाही नाही, उद्या आता दाखवतो त्याले, म्हणतो डॉक्टरले, मध्ये एखादी इंजेक्शन मिंजेक्शन दे बा, सुई गी दे म्हणतो त्याले, आणि दे म्हणतो बापा. हे काय होईल, दुखणं वाढलं बापा माया. चल बाई, हे पोट्ट तरी आलं, यालेच तरी म्हणतो एक गिलास पाणी तरी आणून दे. बाबू सूरज, एक गिलास पाणी आणून दे रे बा, माय पाय लय दुखून राहिला.
नाही, मी नाही देत. पहिलेच माझ्या डोकं खराब आहे, तू घे. तुला पाणी नाही घेता येत का? हा?
अरे बाबू, मायवाला लय टोंगया दुखून राहिलं रे बापा, म्हणून म्हणलं रे बापा तुले. आणि मायले पाणी नाही देत का रे तू रे? ओ रे सुरजा, आ एवढी कमाई केली तुझ्यासाठी, एवढं लायनाचं मोठं केलं आणि तू पाणी नाही देत मायले? नालायका.
देतो देतो, बरं बरं ठीक आहे, आणून देतो. नाही वा, असंच माझं डोकं खराब झालं. ये रोशनी, रोशनी जर माय भांडण झालं आहे. तिने म्हटलं आता एवढा वेळ झाला बा, आता लई दिवस झाले म्हटलं, तू आहे तर तिकडं, आता घरी येऊन जाय म्हटलं तिले. हा, तर ते म्हणते माय मतानं येईन ना असं येईन ना तसं येऊन लावून राहिली. आणि तुम्हाला यायचं असेल तर या म्हणते, इथं पोरी पाहिले नाही यायचं असेल तर नको येऊन. मला धवस टाकून राहिली ते. हा शायन्या वानाची. तिला म्हटलं आता मी तू येऊच नको म्हटलं आता माझ्या घरी, ह्या 2-4 दिवसात येशील तर बरं, हा नाही तर येऊच नको म्हटलं तुला म्हटलं, असं म्हटलं मग मी ना.
अरे देवा, अजून झालंच का तुमचं आता? आ? आता सारखं सारखं जागेवर नाही आलं का तुमचं? अजून झालंच भांडण आहे का नाही? कायच्यासाठी झालं यासाठी?
आई, 3 महिने झाले ना आता. हा रोज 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 मला आवडत नाही तिच्या घरी झाली लेकराला पाहिली. हा, मला आठवण येते माय पोरीची, तर मी जातो. हा, आठवणीच्या तिला यायला नाही पाहिजे का? आता 3 महिने झाले असं ना पाहिले.
3 महिने काऊन रे बाबू, जास्त झाले ना, 3.5 महिने झाले आता तिले. बरोबर आहे ती, अरे यायला नाही पाहिजे तर काय? आ हे बाय बरं करू करू माझ्या टोंगा हे झाला. निदान स्वयंपाक पाणी तिनं जर केलं तर मी बाकीचं करतो लगेच. आ आली तर यायला पाहिजे. मी तेच विचार करून राहिली होती, आता तेच विचार करून राहिली. पण तुले काय म्हणू आता, तू ठेवणार होय आणि ते राहणार होय. मी काय म्हणणार आहे बापा तुले? आ आता तुलेच ठेवायचं होतं त्या बायकोले, तर मी तरी काय म्हणणार?
समजदारीपणा दाखवली पाहिजे ना आता तिनं. हा, 3.5 महिने झाले, ठेवायचं होतं, मी ठेवलं ना मग आता. तिच्या मतानं ते म्हणे 2-3 महिने, 3 महिने राहू द्या, तर राहिली ना आता. आता तिनं यायला नाही पाहिजे का? हा, माया मायनं म्हणलं म्हणते उन्हाळा आहे, आता काही जाऊ नको, आता उन्हाळाच लागते, राहू दे, मी राहतो घरी. हा, आणि मग काही जाऊ नको अशी म्हणे म्हणते तिची माय.
बरं आहे म्हणा, ठेव ठेव म्हणा त्या पोरीले, ठेव म्हणा. दुसऱ्या इकडं असती, आ दुसऱ्या इकडं लग्न केलं असतं तर त्याला अशीच शिकव शिकव केलं असतं का तर काय माहित का. मस्त सांगते रे मग तिची माय तर तिले. आ म्हणजे काय उन्हाळ्यापर्यंत, म्हणजे काय 12 महिने जाऊ नको म्हणते का ते? आ बरं आहे, आम्ही गरीब आहो म्हणून आ बोलत नाही चालत नाही आ जास्त, तर बरोबर आहे. पोरीले दुसऱ्या इकडं दिली असती तर असं राहिलं असतं का? तर तर आले असते ते घरी आणि घेऊन गेले असते पोरीले. हा त्याच्यावाल्या याले. आणि हे वाली अशी म्हणते इथं आहे का नाही चंदी? थांब बरं, जाऊ दे बाप्पा, म्हणूनही काय फायदा. ते बाईनं लय हे आहे, आ लय अज्जात आहे ते बोलाले. आपण बोलून बोलून काय बोलणार आहे? जाऊ दे बाप्पा, मी आता तूच पाहत बघ काय करायचं आणि काय नाही तर. हा घे ना, तुलाच तर पाहिजे होती ना ते, तुलाच पाहिजे होती ते. आ मारुतीच्या शिवाय जगूनच नाही राहिला होता. आ
नाही नाही, आता मला कडक झाल्याशिवाय जमणारच नाही. हा, तिच्या मायले सांगतो आणि तिले सांगतो. हा, येऊच तर देत नाही तिले आणि आणतही नाही तिले. आता आणतच नाही ना. तिले म्हटलं मी 2-3 दिवसात आली तर बरं, आणि खरंच ते 2-3 दिवसात आली ना तर बरं, नाही तर तिले काही येऊच देत नाही घरी. आता मी येऊच देत नाही. सगळे तिले नोटीसच पाठवतो आता. सोडचिठ्ठीचा देतो सोडून, माझ्या पोरीला घेऊन येतो घरी आणि राय म्हणतो तिले.
शायन्या वानाचा, आ गुलाबाईचा खेळ आहे का रे? सोडचिट्टी देतो सोडचिट्टी देतो करून राहिला. आ बादर तोंड, जा एक गिलास पाणी घेऊन ये माझ्यासाठी. <laughs> मी आठवणाचं काही बडबड बडबड करते आपलं वाला.
नाही नाही आई, मी बी सूरज होय, सूरज होय म्हणा मी बी. हा, तिले डोक्यावर बसली मायावाल्या आता ते. हा, जाऊ जाऊ तिच्यासोबत प्रेमा प्रेमाने घेऊन राहिलो का नाही मी? हा, माझ्या डोक्यावर बसून राहिली ते. आज सांगतो तिला कसं राहते मी. थांब ना, थांब ना, सांगतो ना तिला कसं राहते तर. हा, ते भले शिकू शिकून मला दवाच टाकून राहिली ते. थांब थांब थांब, मला दाखवून राहिली ते. थांब थांब, आणून देऊ ना तुला. अजून काय पाहिजे? जेवण घेऊन आणून देऊ.
पोट्ट झालं बाई हे पागल. जेवण नाही आणून देऊ का म्हणते मध्ये आहे. पाणी सांगितलं तर जाय पहिले तू स्वतःच पाणी पे आणि मग मला आणून दे जाय. भाकर तोंड काही बी आठासारखं बोंबलते. हा जाय, शांत राह पहिले, जाय तू पाणी गिनी पिऊन घे पहिले. अरे शांत कर राग स्वतःचा. मला वाटलं स्वयंपाक करत असं, म्हटलं स्वयंपाक रूम मध्ये येत आहेच नाही इथं. हा, मला वाटलं लागली असेल स्वयंपाकाले. हा हा, स्वयंपाकाले लागली नाही अजूनपर्यंत. बसली तिच्या खोलीत जाऊन, घुसली खोलीत. आता काय तिच्या मनानं हे नको खाऊ घाला ना आम्हाला. हा, खाऊ घालाले. राणे, ए राणे, राणे.
काय म्हणता, काय झालं?
आता तू जेवण करायला गेली नाही तर आमच्यासाठी खाले बनवत नाही का म्हटलं? हा, का त्या मतानच बनवशील आता? अर्ध्या रात्री चालतं काय आम्हाला खाऊ?
बनवतो ना जी, काहून अशा करता जी तुम्ही आई? बनवतो ना, तर कपडे काढायला वेळ नाही लागणार? कपडे काढत होती मी, साडी माईवाली खराब नाही होईन का आता स्वयंपाक करायच्या वेळेस, म्हणून कपडे काढत होती.
बरं, कपडे काढणं आई होती वाले. हा, साडी काढायला गेलती म्हणते. हा, त्या मग घरी गेलती का मायच्या घरी साडी काढायला? एवढा वेळ लागून राहिला तुला साडी काढायला?
तुम्ही कपडे काढायच्या वेळेस तुमच्या मायच्याच घरी जात होत्या का? हा, कपडे काढायच्या वेळेस मला सांगू राहिले कपडे काढायला मायच्या घरी गेली का म्हणून.
बापा रे बापा, मस्त बोलताय देव तू. हा, माया मायचं काढून राहिली तू नाही, सासूच्या मायचं काढून राहिली आहे ना? हा, सागर इकडे रे, सागर, आय सागर इकडे.
काय झालं बाई, काय झालं? काहून एवढी ओरडून राहिली?
बायको पाय, तुझी बायको कशी बोलून राहिली. हा, मला म्हणते तुम्ही कपडे साडी बदलवाले म्हणते तुमच्या मायच्या घरी जात होते काय म्हणते.
कोण राणीने म्हणलं तुले?
दाग बाय काय का तुले? राणीने म्हटलं का म्हणून राहिला अजून? दाग बाय काय केलं का तुला?
हो राणे, काय म्हणलं तुला?
आईले घेऊन जा तुम्ही आणि तुम्ही जा, जाऊन तिथं सोप्यावर बसा चुपचाप आता. हा, मला स्वयंपाक करू द्या. मायात का नाही शक्ती नाही आहे भांडण करायची, तुम्हाला सांगतो मी. हा, तुमच्या मायनं काय म्हणलं मला ते नाही सांगितलं का तुमच्या मायनं? विचारा ना, विचारा मला. माय मला काय म्हणते, मी साडी बदलवायला गेली तर मला काय म्हणते तुमची आई? हा, त्या मायच्या घरी गेलती काय म्हणते साडी बदलवायला, एवढा वेळ लागून राहिला म्हणते. आता मला साडी गिडी काढायला वेळ नाही लागन का? स्वयंपाक तर मीच बनवून राहिली ना. हा, आणि येऊन एवढा कोणता वेळ झाला? 7च वाजले ना आता.
आई, काहून अशी बोलत असतं का? काहून अशी बोलतो? तिच्या मायचं काय नाही काढतो तू? तिच्या घरचं नको काढत जाऊ ना.
पान फेडून राहिला रे बाबू तू. हा, मायले सांगू राहिला मला. हा, असं नको म्हणत जाऊ, तसं नको म्हणत जाऊ म्हणून किती वेळ झाला आता? पाय पाय किती वेळ झाला आता. त्या बापाला गोळ्या घ्या लागते बीपीच्या. हा, आणि अजून तिचा स्वयंपाक व्हायचाच आहे. रुसून बसली तेवाली जाऊन तिथं. आणि आता आली, कैची कैची साडी बदलवली तिनं सांग बरं. 6 वाजतापासून साडी बदलून राहिली, 1 घंटा लागते काय साडी बदलावला? 1 घंटा लागते? असं नव्हतं ना तिच्याकडून स्वयंपाक पाणी तर नको करत जाऊ म्हणा. मी करत जाईन माझ्या नवऱ्याचं मायावाला. हा, तुम्ही करत जा तुमचं वालं.
तू जाय, तू जाय, मी सांगतो तिला समजावून. तू जाय, जाय बरं तू जाय, बस तिकडं शांत बस आई, जाय. कायच्या बहीण माय बहीण खरंच. आणि तुला मागे सांगितलं ना मी, तिच्या मतानं ऐकायचं नाही. ते जे काही बोलते ना ते मला इकडलं इकडून ऐकायचं, तिकडं सोडून द्यायचं. हा, तुला सांगितलं ना मागं, तुमच्या दोघीच्या मनात माई फरफट होते. आता काय करू मी? हा सांग, काय करू? एक तर तू ऐकत नाही, तिकडं तिला बोललं तर ते ऐकत नाही. हा, मीच पागल झालो, च्या बहीण माय बहीण तर मीच पागल झालो.
आजी, सागरजी, मी स्वयंपाक करायला चालली होती आता. थोडासा उशीर झाला तर तुमची आई सहन नाही करत. थोडासाही उशीर झाला नाही तर. मी काय मोलकरीण होय का? टाईमवर टाईम, थोडाफार सून होय ना मी. थोडंसं बरोबर वागायचं ना माझ्यासोबत, काही बोलायचं का?
माया, तुला एक सांगणं आहे राणी, तू नाही का तिच्या काही लक्षच नको देत जाऊ तिच्याकडे. ते बडबड करते ना, करू देत जा. तू तिला रिस्पॉन्स नको देत जाऊ. रिस्पॉन्स दिला का मग अजून हे करन ते. रिस्पॉन्स नाही दिला का ते आपाप चुपचाप राहत जाईल. हा, तू बोलतच नको जात जाऊ ना. मायापर्यंत गोष्ट आणू नको बा तू राणी. तुला सांगतो मी. आता आईनं मला बोलावलं, आता तुमच्या दोघीच्या मधात मला पडूच नको देत जाऊ. तुम्ही दोघी काय आहे ते निपटवा तुम्ही आता आपसं. मला ना याच्यानंतर बिलकुल मधात पडायचं नाही.
बाई रोशनी, आता जेवायला काय बनवू बाई? आता तर तुले तर सर्वच चालते हो बाई. फक्त वांगे फांगे नको तू खाऊ का एक दिवस. हा, बाकी आता खाल्लं चालते. हा, हो बाई, भात मात खाल्ला तर चालते. आता काही तेवढं हे नाही. झाले ना 3.5 महिने आता. तर काय बनवू बाई आता जेवाले? एवढा काय विचार करून राहिली बाई, माय बोलून राहिली तर इले ऐकू नाही येऊन राहिलं. रोशनी, ए रोशनी. मग आणि जवाई गेले बाप्पा. हा, मी अंताच्या घरी बसून होती, तर येत होती तर जवाई जाताना दिसले. काही झालं गेलं काही यायचं वालं? आम्ही घरी नसताना. ए रोशनी, रोशनी! बोल ना, बोल ना, बोल ना. काही नाही, काही नाही, काही नाही. बाई उठली का? नाही वा, बाई नाही उठली. तू काय विचार करून राहिली एवढी? जवाई मग रागात जाताना दिसले, मी येत होती अंताच्या घरून तर घरी. काय झालं का तुमचं? झालं म्हणजे, सूरजजी म्हणते का, ये म्हणते आता घरी. झाले म्हणते 3-3.5 महिने. ये म्हणते घरी. मला रोज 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 बाईले पारी इथं या लागते म्हणते. हा, तर तू घरी ये म्हणते, आता झालं असं म्हणते, असे म्हणते. असं, असं आहे का? मग जा ना मग आता, जाय म्हणते तर झाले ना तुला आता 3-3.5 महिने झाले ना, आता करता येते ना बाई. नॉर्मल डिलिव्हरी असलं तर एवढं काही नसते हो बाई. हा, झालं आता, एवढं काही नसते नॉर्मल डिलिव्हरीमध्ये. आता करायचं थोडं थोडं, एकटीच थोडी करणार तू, निर्मलबाई का त्यावरच थोडी टाकणार आहे सर्व. स्वयंपाक पाणी करायचं आपलं, बाकी करते त्या. तू बी अशीच म्हणतो का आई मला जाय म्हणून? आम्ही राहतो म्हटलं अजून महिनाभर, तर तू अशीच म्हणून राहिली. नाही हो, तसं नाही म्हणत आहे मी. झालं बा आता, जाय आता करू शकतो तू. तरी तर तुझी सासू बरी आहे बाई बाकीच्या पेक्षा. हा, करू धरू लागते तुले, थोडंफार करायचं. आता त्याले आता नातींचा लाड येते, हरीक येते, आता गुन्हा करते का नाही तुझी पोरगी, त्याला आठवण येते. आणि आता इथं दरवेळेस आपल्या घरी येऊन घरी येऊन नाही राहू शकत ना ते. हा, 10 वेळा येणं, 10 वेळा जाणं. हा, म्हणून म्हणत असन ते जवाई बी. जा ना मग आता, काय रे गोष्ट वाढवतो बिनफालतूची. ए, मला ना हे करून गेले ते सूरजजी. मला म्हणते 2-4 दिवसात तू आली तर बरं म्हणते, नाही तर पाय म्हणते मी तुला कधीच नेणार नाही म्हणते, आणि येऊ नको म्हणते, पाय नको ठेवू म्हणते माझ्या घरी. असे मग आणि बोलून गेले सूरजजी. जाय बापा, तुमच्या दोघांच्या मधात आपण पडलं ना तर आपणच वाईट होतो बापा. तुमचं काय आहे ते पाहत बसा आता. तुले तर म्हणून राहिली मी, जाय बा, फालतू जिदपणा काही करू नको म्हणतो. सांगा बाप्पा आता माया पोरीले तुम्हीच समजाव ना. आता मी ना सांगितलं तिले तर तिले असं वाटन का माई माई हाकलतेच मला घरून, असंच वाटन. हा, त्याच्यापेक्षा ना तुम्हीच सांगा थोडंसं कमेंट्स करून. आणि माया मंदा मंदात आवाज येते लहान लेकराचा, तो माय पोरग आहे, 2 वर्षाचं माय पोरग आहे, त्याचा आवाज येते, तो करू देत नाही बरोबर. हा, तर थोडीशी माफी द्या बा, असं थोडस येते मंदा मंदात ऐकू येत देते येतं. हा, ते माय पोराचा आवाज होय ऐकू येते, तर तेवढा ऍडजस्ट करा आणि सबस्क्राईब वाढवा हो लवकर लवकर. हा, वाढवा ना झाले पाहिजे, लवकर लवकर वाढवा हो. हा, असे नका करू, वाढवा सबस्क्राईब पटपट.